वंचित आघाडीचे उमेदवार मलिक अर्जुन पुजारी यांचा उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी तहसील ऑफिससमोर तुफान गर्दी झाली होती. त्यावेळीचे हे दृश्य.
नाही जाऊ दे याला,
हे पाच नावं दिले तेवढेच, बाकी नाही कोण.
चला मागे आता, चला.
जो आपला समाज आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, त्याने इकडे तिकडे जायचं नाही आणि बाळासाहेबांना सोडायचं नाही.
आज मल्लिकार्जुन साहेब आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे आज आपले इथं फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांचा आज फॉर्म भरण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा आपण असेच खंबीरपणे त्यांच्या मागे उभा राहावं हीच आमची अपेक्षा आहे. बहुजन समाज, इतर समाज एकदम एकजुटीने आलेला आहे.
जर कोणी गद्दारी करेल त्याला समाज माफ करणार नाही. भारी बहुजन महासंघाचा, भारी बहुजन महासंघाचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी ठाणे लोकसभेचे उमेदवार आदरणीय मल्लिकार्जुन पुजारी साहेब यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या जनसमुदायाला या ठिकाणी मीरा भाईंदर, ठाणे शहर, नवी मुंबई शहर आणि उल्हासनगर शहरातील भारिप बहुजन महासंघ, MIM, Bahujan Vanchit Aghadi, Republican Sena, भारतीय बौद्ध महासभेचे आणि बहुजन पंचायत समितीचे सर्व कार्यकर्ते इथं आलेले आहेत. या सर्व कार्यकर्त्यांचा उमेदवाराच्या वतीने आणि बहुजन वंचित आघाडीच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी उमेदवार आणि आपले शिष्टमंडळ त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेलेले आहेत. थोड्याच वेळात ते इथे येतील. त्यामुळे या ठिकाणी आदरणीय विपश्यनाचार्य गौतम गायकवाड इथं आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करावं. गौतम गायकवाड पुढे या. गौतमजी आजी एक त्यांना बसून तुम्ही जरा तुम्ही थोडे यांना जागा द्या. हा चालेल, लक्ष द्या.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व बंधू भगिनींना एक महत्त्वाची गोष्ट सांगण्याची इच्छा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली लुप्त झालेले भगवान बुद्ध या धर्तीवरती पुनर्जीवित केले आणि हे द्वितीय बुद्ध शासन सुरू झालेलं आहे. या द्वितीय बुद्ध शासनाचं चक्र 1956 साली बाबासाहेबांनी फिरवलेलं आहे आणि आता ते चक्र अतिशय गतिमान झालेलं दिसून येत आहे. हे तुमच्या आमच्या सर्वांच्याच लक्षात आलेलं आहे. या देशाला आता खऱ्या अर्थानं बुद्धिवान माणसाची, त्यागी माणसाची गरज आहे, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचंच रक्त आहे. त्याच्यामुळे त्या रक्ताचा एक दिवशी तरी तो गुण विकसित होणारच होता, तो आज विकसित झालेला आहे आणि त्यांच्या लक्षात आलं की या भूमीमध्ये आता द्वितीय शासनाला सुरुवात झालेली आहे. सर्व वंचित, सर्व या अधिकारापासून वंचित असलेले लोक एकत्रित आलेले आहेत. तुम्ही आम्ही सर्वांनी जागृत होण्याची गरज आहे आणि या देशातलं वैभव, या देशाची परंपरा, या देशाची सुखशांती प्रत्येक घरोघरी गेली पाहिजे. म्हणून प्रत्येकाने निस्वार्थ बुद्धीने यात उतरलं पाहिजे. कुणी पदप्रतिष्ठा मिळवण्याच्या उद्देशाने जर आला असेल तर थोडे दिवस शांत राहा, आताच घाई करू नका. आपल्याला खूप मोठे अधिकार मिळणार आहेत असं गृहीत धरा. तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे, मर्जीप्रमाणे सुखशांती मिळणारच आहे. आता या देशात सुखशांती वाटण्यासाठी जगभर जवळजवळ 300 सेंटर सुरू आहेत. 300 सेंटरमध्ये माणसाला शुद्ध चारित्र्याचं बनवण्याचं शिक्षण दिलं जातं, त्याला विपश्यना सेंटर्स म्हणतात. तुम्ही RSS मध्ये दिलेल्या शिक्षणाकडे बघू नका. त्या शिक्षणामध्ये लोकांना हिंदू धर्म, हिंदू जात, हिंदू पातन, हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचं शिक्षण दिलं जातं. इथं मानवाला माणूस म्हणून जगण्याचं शिक्षण दिलं जातं. इथं मानवाला मानवता शिकवली जाते. मानवता एकच धर्म आहे, त्या धर्माच्या नावारूपाखाली आपण सर्वजण एकत्रित येऊया, आपली मोठी शक्ती दाखवूया आणि आपल्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून देऊया. या प्रत्येकाला आपल्या आणि आपल्या कुटुंबातल्या तरुण पिढीला, शिकलेल्या मुलांना सर्वांना हे विषय पटवून सांगा. योग्य वेळ आलेली आहे. मी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, अशा भारतभूमीचं रक्षण करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हा नारा देऊया, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा.
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, राष्ट्रमाता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राष्ट्रमाता शिक्षण प्रणेता सावित्रीबाई माता रमाई यांचा, माता भीमाई यांचा, राष्ट्रपिता शाहू महाराजांचा. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी, जय भीम.
या ठिकाणी अमजद अली बरकत अली MIM चे नेते आहेत, ते इथं आलेले आहेत, ते आपल्या संबोधित करतील.
बाबा साहब तेरा काम अधूरा, बाबा साहब तेरा काम अधूरा, बाला साहब और ओवैसी साहब करेंगे पूरा इंशाअल्लाह. और घबराओ मत वंचित अन्नो, अभी खुदा की शान बाकी है और इन वक्त के यजीदों को क्या पता अभी करबला का मैदान बाकी है. दोस्तों, बुजुर्गों, साथियों, आज बाला साहब की मेहनत, ओवैसी साहब की मेहनत और तमाम OBC SC की मेहनत से जो यहाँ पर आज हम इकट्ठा है और जो पैसे देकर भी उस रैलियां नहीं बना पाते, वो आज हम जज्बे में इतनी तड़पती धूप में आज बना रहे हैं.
अरे म्हणून तर बाब मीडिया कोणी येत नाही आपल्याकडं, असं काय करताय? साईड द्या ना.
तो ये सबूत है कि इंशाल्लाह इस टाइम सत्ता परिवर्तन जरूर होगा इंशाल्लाह. और दूसरी बात है कि जो वंशज है हमारे डॉक्टर babasaheb ambedkar के, बाला साहब तथा prakash ambedkar साहब, उनका पहला पूरा अधिकार बनता है. लेकिन अभी मेरे बुजुर्ग ने कहा कि जो हिंदूवादी किताबें पढ़ा करके, जो शिक्षण हमको दे करके, जो 70 सालों में पिछड़ा बनाया, जो 70 सालों में जो हमको टुकड़ों में बांटा और फिर वापस से तुक्के चाटा, उसके बाद में तमाम एजुकेशन से हमको दूर रखा गया, इसलिए ताकि एक मनुस्मृति की एक पिक्चर आपके सामने रहे और उसके बाद में हम सिर्फ इनकी ही मनुस्मृति का गाना गाते रहे. जबकि असली अधिकार पहले से ये जय भीम जय भीम का नारा आज का नहीं है बुजुर्गों, दोस्तों, साथियों. ये जय भीम जय भीम का नारा अशोक सम्राट और जब भी अकबर बादशाह थे उस टाइम से चलते आ रहा है. लेकिन आज इन लोगों ने, इस फितना परस्त ताकतों ने इस चीज को इसलिए खत्म करा ताकि तरह तरह की गंदी राजनीति कर गए, ये वोटों को बांटा जाए. आज हमको बता दिए क्या भाई, आज शिवसेना को आप सपोर्ट हो जा रहा, बीजेपी को सपोर्ट हो जा रहा, बीजेपी आ जाएगी, शिवसेना आ जाएगी, अगर वंचित लड़ेगी, MIM लड़ेगी. अरे तो इतने साल से आप सत्ता में थे तो क्या घंटा उखाड़ लिया? क्या उखाड़ा आपने? कांग्रेस ए टीम, बीजेपी बी टीम, है पूरा RSS का मामला. आज मुझे खुशी है कि तमाम हमारे नॉर्मल भाइयों को, हमारे जो छोटे से छोटे 18 साल का कार्यकर्ता आज इस मिवणूक में शामिल है, इनकम टैक्स ऑफिसर है, इतने विद्वान लोग babasaheb ambedkar के बैठे हुए हैं और आज उनके रिटायरमेंट के बाद वो वंचित में आके शामिल हो रहे हैं, अपनी अपनी जगह से बखूबी काम कर रहे हैं. और इंशाअल्लाह ताला अल्लाह के ज़ात से उम्मीद है इस रमज़ान मुबारक महीने के सदक़े ज़रूर इंशाअल्लाह ताला बोलते हैं कि अल्लाह के नाम पे तो भीख मांगते हैं हम, तो अल्लाह के नाम पे सत्ता की भीख क्यों नहीं मांगेंगे? अल्लाह के नाम पे तो हर चीज़ की भीख मांग रहे हो, शोहरत की, दौलत की, जिंदगी सुकून की, तो सत्ता की क्यों नहीं मांगेंगे? तो हर ज़हनियत को सोचना पड़ेगा, जहालत को छोड़ना पड़ेगा. आज हम अगर यहाँ पर है ना तड़पती धूप में, तो इसका कीमत हमको पूरा उनसे लेना पड़ेगा जिन्होंने 70 साल में हमारा बाप बन के हम पे राज किया है, तो ठोकर मारना पड़ेगी. आज हमारे सामने तीसरा मोर्चा महाराष्ट्र से इसका शुरू हुआ है. इंशाअल्लाह ताला आने वाले टाइम में पूरे हिंदुस्तान में, पूरे भारत में वंचित आघाड़ी का डंका बजेगा इंशाअल्लाह ताला. जय भीम, जय बाला साहब आगे बढ़िए, ओवैसी साहब आगे बढ़िए, पुजारी साहब आगे बढ़िए, मौलवी साहब आगे बढ़िए. हो चुके हो समझदार तो जिम्मेदारी उठाने के काबिल हो जाओ. अब हो चुके हो समझदार तो जिम्मेदारी उठाने के काबिल हो जाओ और इन बंदरों की जमात को छोड़ के शेरों की MIM और वंचित में.
या ठिकाणी ठाणे लोकसभा विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय राजाभाऊ चव्हाण आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर babasaheb ambedkar, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीमाई फुले, सर्व महामानव महापुरुषांना मी प्रथम वंदन करतो.
राजाभाऊ,
ह्या जगातले दोन विद्वान नेते, तुमचे आमचे सर्वांचे बहुजनांचे हृदय सम्राट, ह्या देशाचे भावी पंतप्रधान बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दुसरे सहकारी छोटे बंधू ओवैसी साहेब. प्रथम मी माझ्या नेत्यांना या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. या ठिकाणी सर्व जमलेले माझे वंचित बहुजन आघाडी MIM चे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, बालमित्रांनो आणि माझ्या मातांनो, बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने, ओवैसी साहेबांच्या वतीने सर्वांना जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, ह्या देशामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी या ना वरती, या ना पहिले साहेब, या ना वरती. सभा कुठे घेतोय आपण?
सभा नाही,
माईक नाही आपल्याकडे,
सभा नाही मला हे असं चाललंय टाइमपास.
चर्चा करतोय आपण. या ठिकाणी जे आमच्या दलित बहुजन बांधवांचं ज्यांनी रक्त पिलं एवढ्या वर्ष, मित्रांनो, त्या खटमलाच्या जातीला आता आपण धडा शिकवला पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार याला भरघोस मताने आपण निवडून आणलं पाहिजे. यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. ठाणे लोकसभेच्या वतीने आपला सर्वांचा मी या ठिकाणी हार्दिक स्वागत अभिनंदन करतो की आपण उमेदवाराच्या पाठीशी एवढ्या संख्येने उभे आहात. मित्रांनो, आपण तेवढ्या संख्येने आपण आपल्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीला भरघोस मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करतो.
येथे उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीच्या सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय भीम आणि जय मल्हार. जसं 450 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन स्वराज्याचं निर्माण केलं होतं, तशीच वेळ आता आली आहे आणि बाळासाहेब आंबेडकर आपले असेच 18 पगड जातींना घेऊन आपले जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले आहे त्याच्यावर जो घाला घातलेला आहे आणि प्रत्येक आपल्या भारतातल्या नागरिकावरती अन्याय आणि भयंकर स्थिती येणार आहे, त्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी 18 पगड जातींना एकत्र करून हे स्वराज्य पुन्हा येण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकाने इथे याचा वंचित बहुजन आघाडीचा घरोघरी प्रचार केला पाहिजे. जर आपण याच्यामध्ये काही कमी पडला तर तुम्ही आम्ही आपल्या भावी पिढीचे गुन्हेगार असू, म्हणून आपण गुन्हेगारी कोणीही गुन्हेगार होऊ नये, एवढंच माझं बोलायचं आहे. जय भीम, जय भीम, जय मल्हार.